बोंबिलवाडी आलो आपण बोंबिलवाडीला पण कार्यक्रम कुठे आहे ग? म्हणजे कुठल्या फाईव्ह स्टारला आहे की बँक्वेटला आहे की ग्राउंडवर आहे? आपण पत्ता चुकलो की काय?
चुकलो कुठे? हीच तर आहे बोंबिलवाडी.
हो का? बरं चल तू आता इकडे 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 जराशी थांब. चला आता आपण एकोणीसशे बेचाळीसला जाऊया.
कस काय? तुझ्याकडे टाइम मशीन आहे?
टाईम मशीन कशाला हवं आहे? तुला दाखवते, एक सोपी आयडिया आहे. हा, असं जरा काळोख बिळोख करायचं, एकदम काळोख काळोख, हा. मग थोडस लाइटिंग करायचं हा. आणि ढँकडान आलो आपण बोंबिलवाडी एकोणीसशे बेचाळीस हा दोन्ही कोऑर्डिनेट जुळले हं? तर आता अरे हे सगळे गावकरी आहे तिकडे या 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 बोंबिलवाडीचे गावकरी या या वरती या स्टेजवर या या. नमस्कार या या या
नमस्कार. नथ काही तुमची त्या काळातली वाटत नाहीये आणि ब्लाऊज सुद्धा फुगेरी नाहीये.
तुमच्या ब्लाऊजच्या हाताना तरी कुठे फुगे येतो? हा लपवा किती जरा.
माझ्या आहेत की.
आ बघा आता दोन मिनिटात स्पेशल इफेक्ट करायचे म्हटल्यानंतर हे एवढंच होणार ना काय? लगेच आमच्या चुका काढताय तुम्ही. तर वरवंटे काका आणि वरवंटे काकू, त्यानंतर भास्कर, बबन तू पण आहेस, थांब, कुंडलिनी, कुक. तर बोंबिलवाडीतले सगळे गावकरी आलेत. सगळे आलेत ना?
एक मिनिट पण अजून एक गावकरी बाकी आहेत.
हम्म. अजून कोण?
हे काय म्हणूनच त्यांना समोर बसवलंय.
ए. अगं पण ते गावकरी कुठे आहेत?
ते फक्त एकच दिवसासाठी होते
हा पण ते एका दिवसासाठी आले होते ना, ती गोष्ट अजून सगळ्या जगाला माहित नाहीये ना, नाही का? अरे राजेश मापुसकर ते डिरेक्टर आहेत ना, त्यामुळे ऍक्टर म्हणून त्यांना बोलवायचं राहूनच जातं. या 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 वरती या. ते कोणत्या रोल करतायत सांग बरं गोबेल्स
जर्मनीचे हुकुमशाह गोबेल्स
गोबेल्स राव ते पण आलेत. आणि आता सगळ्यात महत्वाचे कोण?
जर्मनीचे हुकुमशाह एडॉल्फ हिटलर उर्फ क्यूट हिटलर प्रशांत दामले काका.
हा, आता कोण राहिलं?
अजून एक हिटलर बाकी आहेत ना.
कोण ग हिटलर अजून?
या चित्रपटातले हिटलर.
कोण? ए त्या निर्मात्या वेडी, त्यांना हिटलर नाही म्हणायचं. या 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 मधुगंधा कुलकर्णी, या महिला सरपंच, तुम्ही स्टेजवर या. आणि आता बोंबिलवाडीचे पोलीस पाटील म्हणजे कोण? भरत शितोळे काका बोलवणार ना
भरत शितोळे काका.
हा, त्यांना पण रंगमंचावर बोलूया. आणि आता बोंबिलवाडीची स्थापना करणारे किंवा ती मुळापासून उत्पन्न करणारे एक प्राचीन माणूस कोण ग?
परेश मोकाशी सर.
या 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 आले.
सगळे गावकरी आले पोलीस पाटील आले महिला सरपंच आले. तर मंडळी आपण इथे जमलोय का ते तुम्हाला कळलं असेलच नाही का? हा?
एक एक मिनिट बरेच गावकरी समोर पण बसले त्यांना पण कळायला हवं
हा. अगं त्यांना कळेल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत पण त्याआधी आपण सगळ्यांचं स्वागत करायला हवं की नाही?
हा
हा तर नमस्कार नमस्कार नमस्कार.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम
मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सगळे कसे छान दिसताय अगदी थिएटर आमचं कलरफुल दिसताय.
आणि एक जानेवारी पासून हाऊसफुल होणार.
ये! तर.